नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. चैत्र शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. दोन हजार पंचवीसमध्ये रामनवमीला ग्रहांच्या स्थितीमुळे अनेक दुर्मिळ राजयोग घडणार आहेत. यावर्षी रामनवमी ही रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे रामनवमीला अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे. रविपुष्य योगातील या एका उपाय छोट्याशा उपायाने तुमचे नशीब पलटू शकते. तर कोणता आहे तो उपाय, चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चैत्र महिन्यातील नववा दिवस रामनवमी म्हणून ओळखला जातो. चैत्र शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. दोन हजार पंचवीसमध्ये रामनवमीला ग्रहांच्या स्थितीमुळे अनेक दुर्मिळ योग योगायोग घडणार आहेत. यावर्षी रामनवमी रविवारी सहा एप्रिल रोजी साजरी केली जाईल. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचा जन्म रामनवमीला झाला. यंदा या दिवशी पुष्य नक्षत्र देखील आहे. रविवारी पुष्य नक्षत्र असल्याने रविपुष्य योग तयार होत आहे. यासोबतच सर्वार्थ सिद्धी योग, सुलक्ष्मी योग, मालव्य योग आणि बुधादित्य योग देखील तयार होत आहेत. या शुभयोगांमध्ये काही ज्योतिषीय उपाय सांगण्यात आले आहेत. त्याने जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. आज मी तुम्हाला असेच काही उपाय सांगणार आहेत. हे उपाय केल्याने संतती आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होतील, दारिद्र्य दूर होईल. तर रामनवमीच्या दिवशी रविपुष्य नक्षत्राचा संयोग असल्याने एक लहान मातीचे भांडे घ्या. त्यात शुद्ध पाणी किंवा गंगाजल भरा आणि त्यात पाच हळकुंड घाला. ते भांडीचे मातीच्या झाकणाने बंद करा आणि एका निर्जन ठिकाणी ठेवा. भांडे ठेवलेल्या जागेभोवती हळदीने एक वर्तुळ काढा. त्यानंतर घरी परत येताना मागे वळून पाहू नका. घरी येण्यापूर्वी हातपाय धुवा आणि मग घरात प्रवेश करा. या उपायामुळे नक्कीच तुमची गरिबी दूर होईल. तसेच रविपुष्य योगात रामनवमीच्या दिवशी सकाळी स्नान करून दैनंदिन कामे उरकल्यानंतर प्रथम पूज्य गणपतीचा मंत्र ओम गण गणपतये नमः पाच वेळा जप करा. या उपायामुळे जोडप्यांना लवकरच मुलं होतील. सतत आजारी पडत असाल आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत असाल तर या मंत्राचा जप करून रामरक्षा मंत्र जप करा. त्यामुळे ताप किंवा आजारातून तुम्हाला त्वरित आराम मिळेल. तर मित्रांनो, या रामनवमीला हे उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा, जेणेकरून तुमचे नशीब पलटेल व तुमचे भाग्य उजळेल. कारण रामनवमीला अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.